Raju Shetti शेतकरी नेते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजू शेट्टीजी, तुम्ही बच्चू कडू यांची भेट घेतलेली आहे, अनेक नेते सरकारमधील भेट घेत आहेत, तरी देखील यावरती तोडगा निघत नाहीये.
त्याच्यावरचा तोडगा एकच आहे, तो म्हणजे महायुतीचे नेते Devendra Fadnavis यांनी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा पूर्णपणे कोरा करू. ते आश्वासन त्यांनी पाळावं आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं. तर मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही समिती नेमू, समितीमध्ये बच्चू कडूंचा समावेश करू आणि समिती निर्णय घेईल. आश्वासन देत असताना मुख्यमंत्र्यांनी समिती नेमलेली नव्हती. त्याचा अर्थ आश्वासन दिलं त्यावेळी 5 वर्षे मुख्यमंत्री राहिलेल्या Devendra Fadnavis यांना पूर्णपणे माहिती होतं की आपण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू शकतो काय नाही. आणि मग त्यावेळी आश्वासन दिलं आहे म्हटल्यानंतर आता करावं त्यांनी. आणि त्यांना जर वेळ पाहिजे असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याच्या डोक्यावर जी कर्ज आहे ती कर्ज पहिल्यांदा गोठवावी. थकीत कर्ज आहेत, खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे, नवीन कर्ज उपलब्ध करण्याचा आदेश बँकांना द्यावा. आणि या कर्जाची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे की कशा पद्धतीने आम्ही कर्ज मुक्त करायचं ते आम्ही नंतर ठरवू असं सांगावं. परंतु आता सरकारची यातून सुटका नाही.
अगदी सरकार का करत नाहीये तुम्हाला काय वाटतंय आणि काय अडचणी असतील सरकारसमोर? जर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी बच्चू कडू किंवा मग महाराष्ट्रातील जे शेतकरी नेते आहेत त्यांना उपोषण करावं लागतं, त्यांना आंदोलन करावं लागतं, सरकारला जाग येत नाहीये शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रती?
सरकार गृहीत धरायला लागलेलं आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना काही थापा मारल्या, फसवलं, गंडवलं तरी शेतकरी प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत, गप्प बसतात, ऐक आणि सहन करतात. ही जी सरकारची भावना झालेली आहे, मला वाटतं की या आंदोलनानंतर सरकारला कळेल की शेतकऱ्यांचा राग काय असतो, शेतकऱ्यांचा उद्रेक काय असतो, ही त्यांना लवकरच कळेल.
अगदी धन्यवाद राजूजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपण आपली भूमिका मांडली त्याबद्दल.